नमो बुद्धाय, जय भीम. चांगेफळ बुद्रुक, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा येथे सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा संपन्न. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय रवींद्रभाऊ भेलके, तालुका अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी हे होते. तर युगप्रवर्तक बहुउद्देशीय संस्था निवाना, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा व सह्याद्री बहुउद्देशीय संस्था जामोद, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा यांच्या संयुक्त विद्यमाने सामूहिक विवाह सोहळा आयोजित करण्यात आला होता. सर्वप्रथम तथागत भगवान बुद्ध व बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व सर्व महामानवांना धूप आणि दीपाने पूजन करून वंदन करण्यात आले व बौद्ध धम्मीय विवाह संस्कारविधी पार पडला व त्यानंतर हिंदुधर्मीय विवाह सोहळा संपन्न झाला. सामूहिक विवाह सोहळ्याला वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी, सर्व तालुक्याचे पदाधिकारी, सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी, वंचित बहुजन आघाडी महिला जिल्हा आघाडीचे सर्व पदाधिकारी व सर्व जळगाव जामोद तालुक्याचे वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते व तसेच काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस व सर्व पक्षाचे जिल्ह्याचे प्रादेशिक व तालुकास्तरीय सर्व मान्यवर उपस्थित होते. बघूया सविस्तर बातमी पुढीलप्रमाणे.
Mārātirekamabhiyujjhitasabbarattiṃ, ghorampanāḷavakamakkhamathaddhayakkhaṃ, khantīsudantavidhinā jitavā munindo, taṃ tejasā bhavatu te jayamaṅgalāni. Nāḷāgiriṃ gajavaraṃ atimattabhūtaṃ, dāvaggicakkamasanīva sudāruṇantaṃ, mettambusekavidhinā jitavā munindo, taṃ tejasā bhavatu te jayamaṅgalāni. Ukkhittakhaggamatihatthasudāruṇantaṃ, dhāvantiyojanapathaṅgulimālavantaṃ, iddhībhisaṅkhatamano jitavā munindo, taṃ tejasā bhavatu te jayamaṅgalāni. Katvāna kaṭṭhamudaraṃ iva gabbhinīyā, ciñcāya duṭṭhavacanaṃ janakāyamajjhe, santena somavidhinā jitavā munindo, taṃ tejasā bhavatu te jayamaṅgalāni. Saccaṃ vihāya matisaccakavādaketuṃ,